बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी तालुक्यातील मुसळगाव येथील सिन्नर तालुका औद्योगिक वसाहतीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सत्ताधाऱ्यांविरोधात विरोधी संचालक मंडळांनी सत्ताधाऱ्यांच्या नाकारतेपणाविरोधात अनोखे आंदोलन करत सर्वांचं लक्ष वेधलं. यावेळी विरोधी संचालकांनी तोंडाला काळ्या फिती बांधून हाती विविध समस्यांचे फलक घेऊन उद्योजकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न लावून धरला. बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी सिन्नर तालुका औद्योगिक वसाहतीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेवेळी विरोधी संचालक अविनाश तांबे, सुधा माळोदे, बाबासाहेब दळवी, पंडितराव लोंढे यांनी अनोख्या पद्धतीनं मूक आंदोलन करत सत्ताधारी गटाच्या नाकर्तेपणामुळे निर्माण झालेल्या समस्यांकडे लक्ष वेधले. या आंदोलनावेळी संचालकांनी तोंडाला काळ्या फिती बांधून व हातात समस्यांचे फलक हाती घेतले होते. या फलकावर जिल्हा उद्योग केंद्राच्या जाचक नियमावलीमुळे गेल्या दीड वर्षापासून प्लॉट खरेदी विक्री व हस्तांतरण ठप्प झाले आहे. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली असणाऱ्या मॅनेजरनं डिमार्केशन प्लॅन सबमिट न केल्यामुळे उद्योजकांचे नकाशे मंजुरी व कंप्लीशन मिळत नाही. त्याचसोबत अठ्ठावीस कंपन्यांना क्लोजर नोटीस मिळाली. यासारख्या प्रश्नांमुळे उद्योजकांमध्ये भीती व दहशतीचं निराशेचं वातावरण निर्माण झालं आहे. उद्योजकांना नकाशे वेळेवर न मिळाल्यामुळे बँक फायनान्स इतरही समस्या निर्माण झाल्या आहेत. याकडे याद्वारे लक्ष वेधण्यात आलं. सत्ताधारी फक्त खोटं बोल पण रेटून बोल या पद्धतीत काम करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. माजी चेअरमन अविनाश तांबे यांनी उद्योजकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न लावून धरत सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. SCNnews साठी समाधान आव्हाड.
सिन्नर औ- औद्योगिक वसाहतीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने आज आम्ही उद्योजकांतर्फे येथे आमचे अ, डो- तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून आम्ही मूकनिषेध नोंदवत आहे. गेल्या दीड वर्षापासून उद्योजकांना स- मोठ्या समस्यांना भेडसावलेल्या आहे. गेल्या दीड वर्षापासून कोणत्याही उद्योजकाचा प्लॉट ट्रान्सफर होत नाहीये, तसेच कोणत्याही उद्योजकाला अ, नकाशे मंजुरी किंवा कंप्लीशन सर्टिफिकेट मिळत नाहीये. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे काल रात्रीच येथे जवळजवळ चौदा उद्योग केमिकल उद्योजकांना क्लोजर नोटीस प- पाठवण्यात आलेली आहे. अशी परिस्थिती असताना उद्योजक अतिशय हवालदिल झालेला आहे आणि उद्योजकांच्या या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी कुणीही तयार नाहीये. म्हणून आम्ही एक आम्ही तोंडावरती काळ्या पट्ट्या बांधून आम्ही आमचा मूकनिषेध या सर्व प्रकारात नोंदवत आहोत.